शिक्षण, क्रीडा व कला अशा सर्व क्षेत्रात सदैव अग्रेसर असणारी शाळा म्हणजे प्रबोधन विद्यालय Daryapur. प्रबोधनच्या दोन विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे. चिरंजीव पार्थ राजकुमार बावनकुळे या विद्यार्थ्याने I I T प्रवेशासाठी होणारी जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेत भारतातून ओबीसी प्रवर्गातून प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. एवढेच नव्हे तर I I T मुंबईसाठी त्याची निवड सुद्धा झालेली आहे. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. विद्यालयाचे पर्यवेक्षक बावनकुळे व सहाय्यक शिक्षिका बावनकुळे यांचा पार्थ हा मुलगा आहे. तसेच चिरंजीव आदित्य रवींद्र साबळे या विद्यार्थ्याने U P S C C A P F परीक्षेत भारतातून एकविसावा तर महाराष्ट्रातून प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. दर्यापूरचे प्रसिद्ध डॉक्टर रवींद्र साबळे आणि डॉक्टर माधुरी साबळे यांचा तो मुलगा आहे. अतिशय काठिण्य पातळी असलेल्या या दोन्ही परीक्षेत या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेऊन विद्यालयाचा ठसा संपूर्ण देशात उमटविला आहे. वीस जुलै रोजी दोन्ही विद्यार्थ्यांचा त्यांच्या कुटुंबासमवेत यथोचित सत्कार करण्यात आला. त्यावेळी दोघांनीही सर्व मुलांच्या समोर विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे सुद्धा दोघांनीही दिली. विद्यालयाच्या सर्वांगीण शिक्षणामुळे यश प्राप्त झाले असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य रेवसकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून चिरंजीव आदित्य व त्याचे आजोबा डॉक्टर विठ्ठलराव साबळे तसेच चिरंजीव पार्थ व त्याचे आई वडील व बावनकुळे उपस्थित होते. तसेच उपमुख्याध्यापिका भिसे, उपप्राचार्य गोंडणे, पर्यवेक्षिका संत, हाडोळे व पवार हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे बहारदार संचालन आणि आभार प्रदर्शन योगिता बयस यांनी केले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.